नमस्कार. आज वसई काँग्रेस कमिटी आणि सोबत दुसरे संघटना आहेत, ह्या सर्वांनी जनसुरक्षा कायद्याविरुद्ध आंदोलन पुकारलेलं आहे. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि भारताचे संविधान ह्याची पूजा केली गेली. पूजा झाल्यानंतर सर्व लोकांना समजवण्यात आलं की आपल्या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे, तरी देखील ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कायदा आणलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरुद्ध आज येथे सर्व आलेले पदाधिकारी आंदोलन करत आहेत. ह्याविषयी आपण वसई काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अनिल आलमेडे साहेब हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार. सर, आजचा आंदोलनाचं मुख्य उद्दिष्ट आणि का आंदोलन तुम्ही घेतलेलं आहे?
नाही, आपल्याला माहिती आहे की आता मागच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा हे विधेयक पास करून घेतलं. खरं म्हणजे या विधेयकाची कुठलीही गरज नव्हती. हे जनसुरक्षा म्हणण्याऐवजी अडाणी अंबानी सुरक्षा कायदा आहे की काय अशी शंका मनात येते. आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी काँग्रेसची भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. सत्याग्रह आंदोलन महाराष्ट्रभर करण्याचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. लोकांच्या जनतेचा आवाज दाबण्याचा आणि विरोधकांचा आवाज दाबण्याचा दाबण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की अडाणी अंबानीने जे काय प्रकल्प वसईत चालू केलेले आहेत, महाराष्ट्रात चालू केलेले आहेत, पालघरमधील वाढवण बंदर, धारावी येथील जे रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे तिकडे कुठल्याही प्रकारचं आंदोलन तुम्हाला करता येणार नाही. लोकांची मुस्कटदाबी करण्यासाठी ह्या विधेयकाने त्यांना सुरक्षा मिळणार आहे आणि ही जनसुरक्षा नसून हे जे सत्ताधारी आहेत आणि त्यांचे धनिक मित्र आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी हा कायदा आणलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि त्याला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आयोजित केलेलं आहे. आणि ह्यामध्ये अनेक संघटनांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे की जे संविधान विरोधी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, धुळे सर म्हणा, कर्नल बर्वे म्हणा, हे देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि जनतेला मुस्कटदाबी करणारा म्हणजे विद्यार्थ्यांची संघटनेचं आंदोलन देखील येणाऱ्या काळात करता येणार नाही. कामगार एखादा त्याच्या ज्या संविधानाने दिलेले अधिकार आहेत त्याच्या विरुद्ध आंदोलन करता येणार नाही. आपल्याला आजूबाजूला जे आपल्याला सुविधा मिळाल्या पाहिजेत, सरकारची जी जबाबदारी आहे सुविधा देण्याची, त्या जरी मिळाल्या नाहीत तरी त्याच्या विरुद्ध तुम्हाला आंदोलन करता येणार नाही. विशेष म्हणजे महाराष्ट्रात जे सरकार कार्यरत आहे, जे वोटचोरी करून सत्तावर सत्तेवर बसलेला आहे, त्यांच्या विरोधात तुम्ही काही मुवमेंट केली तरी या कायद्याचा वापर करून तुमची मुस्कटदाबी ते करणार आहेत. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती वोट चोरी करून बिहारमध्ये देखील वेगळ्या पद्धतीने राज्य आणण्याचा यांचा जो प्रकार आहे हा महाराष्ट्रात येणाऱ्या काळात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये देखील हे या वोट चोरीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी त्यांनी हे विधेयक आणले की काय असं शंका येते. सर्वसामान्य लोकांचा मुस्कटदाबी करण्यासाठी आणलेल्या कायद्याचा जाहीर निषेध आणि होळी वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
की हा जो कायदा आहे हा फक्त सरकारचे जे काही व्यापारी आहेत त्यांना वाचवण्यासाठी आणि ज्या लोकांना आंदोलन करायचे असतील त्यांचे आंदोलन दाबण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. आपल्यासोबत वाघमारे देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
जनसुरक्षा कायद्याअंतर्गत जे कलम आहेत त्यानुसार असं दिसून येतं की मोदी आणि अडाणी सरकार हे आहे, जनतेचा उठाव होईल आणि आमच्या सत आमची सत्ता उलथवून टाकण्यात येईल अशी त्यांना भीती वाटते आहे. या भीतीपोटी त्यांनी हा कायदा आणलेला आहे. जर असं नसतं तर त्यांनी राहुलजी गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नाची आणि जो इलेक्शन कमिशनला डेटा मागितला आहे तो डेटा त्यांनी सादर केला होता. त्यांना माहिती आहे की आम्ही मतांची चोरी केली आहे आणि हे जनतेसमोर उघड उघड होणार आहे आणि जनता आमच्यावर प्रश्नाची सरबत्ती करेल, आम्ही त्यांना उत्तर देऊ शकणार नाही. त्यामुळे हा कायदा अंमलात आणण्याचा हा प्रयत्न आहे. पण हा प्रयत्न काँग्रेसचे पदाधिकारी आणि देशवासी हा प्रयत्न हाणून पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत, कारण की हा कायदा सर्वसामान्य जनतेचा मूलभूत अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. जो संविधान आहे, भारतीय संविधानाने हा अधिकार दिलेला आहे. आपला देश प्रजासत्ताक राज्य असून सर्वात देशात जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. पण हा लोकशाहीमध्ये चालणारा देश हुकुमशाहीकडे घेऊन जाण्याचा हा जो प्रयत्न आहे तो ह्या देशातली जनता कदापि होऊ देणार नाही. मुळामध्ये जनसुरक्षा कायदा हा मोदी सुरक्षा कायदा आहे, फडणवीस सुरक्षा कायदा आहे, अडाणी अंबानी सुरक्षा कायदा आहे. सत्तेमध्ये बसलेले जे लाचार सत्ताधारी लोक आहेत हे बिझनेसमॅनच्या व्यापारीच्या पायघड्या घालण्यामध्ये व्यस्त आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नाची काही देणे घेणे नाही आहे. असं नसतं तर छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये नेत्यांद्वारे महिला नाचवल्या गेल्या नसत्या. हे छत्रपती छत्रपतीचं नाव घेऊन केवळ सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करतात, तसं नसतं. तर आठ कोटी जे पाण्यामध्ये खर्च केलेले आहेत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा करण्याच्या दृष्टिकोनातून जे भूमिपूजनच्या ऐवजी जलपूजन केलेलं आहे, त्या जलपूजनाअंतर्गत सर्वसामान्य जनतेचा कररूपी जमा केलेला जी एस टी अंतर्गत जमा केलेला पैसा तो पाण्यामध्ये टाकलेला आहे. त्या सम अरबी समुद्रामध्ये एकही वीट किंवा एकही मातीचा खडा दिसून येत नाही. असं छत्रपतीच्या नावाने चालवण्यात येणारे सरकार जे आहे ते जनता अशा खोट्या सत्ताधाऱ्यांना जुड दंडेलशाही आणि हुकुमशाही पद्धतीने चालणाऱ्या सरकारना हे उखडून टाकण्यात येणार आहे.
आपल्यासोबत कॅप्टन पेंढारी साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया.
अ, आज इकडे जमलेलो आपण आहोत, तो जनसुरक्षा कायदा आला आहे. या हे बोलायच्या आधी फक्त एक एक मराठीमध्ये एक म्हण आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार आणि ईव्हीएमच्या जीवावर फडणवीस सुभेदार. कारण का हे सरकार आहे, हे सरकार जनतेचं नाही. खास करून हा कायदा असं ऑलरेडी यांनी सत्ता संपत्ती लुटवलेलीच आहे. कुठल्याही पब्लिक सेक्टरमधलं एकही त्यांनी कारखाना ठेवलेला नाहीये. सगळा उद्योगपत्यांच्या दावणीला बांधलेला आहे. शंभर रुपयाची कंपनी यांनी अक्षरशः दोन रुपयाला विकलेली आहे आणि ती दोन रुपयाला विकताना दीड रुपया कर्ज दिलंय आणि त्यात सव्वा रुपया कर्ज माफ केलेलं आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये देश असताना ज्या वेळेला जनतेला जाग आलेली आहे पुरत पुन्हा एकदा, आणि त्यावेळेला कळलंय का जनता आता रस्त्यावर येणार आहे, जनता आता आपला रिझल्ट चेक करणार आहे, जनता आपल्याला प्रश्न करणार आहे, तर जनतेने उतरू नये आणि आम्हाला प्रश्न करू नये. कारण का ज्या वेळेला आमचा मराठा बांधव उठतो पंधरा पंधरा लाखाच्या संख्येमध्ये, धनगर बांधव उठतो लाखोमध्ये, बहुजन उठतात आमचे सगळे, त्यावेळेला ते ती गर्दी आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे यांच्याकडे नाहीयेत, ते त्यांना न्याय देऊ शकत नाहीयेत. मग अशा वेळेला काय करायचं, तर आवाज बंद करायचा. आणि आवाज बंद करण्यासाठी खास करून हा कायदा आहे. म्हणजे उद्या यांचे मंत्री ते लेडीज बारमध्ये बायका नाचवतील, आम्ही काय बोलायचं नाही. यांचे आमदार नागरिकांना ठोशाबुक्क्याने टॉवेलवर येऊन विधिमंडळाच्या कॅन्टीनमध्ये मारतील, आम्ही काय बोलायचं नाही. उद्योगपती आत्महत्या करतील, यांच्या चुकीच्या धोरणामुळे आम्ही काय बोलायचं नाही. खोके घेऊन सिगरेट पीत हॉटेलच्या रूममध्ये बसणारे यांचे मंत्री असतील, आम्ही काही बोलायचं नाही. आम्ही काहीच बोलायचं नाही, फक्त आम्ही बघायचं, बघायच्या भूमिकेमध्ये राहायचं आणि वा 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 करायचं, एवढं त्यांचं मत आहे. का हे वाहवाहीचं सरकार हवं. मग इकडे पत्रकार पण काही बोलणार नाही, विद्यार्थी पण काही बोलणार नाही, शिक्षकही काही बोलणार नाही. पुढे गेल्यानंतर पोलिसांचे पण जवळजवळ अधिकार काढलेलेच आहेत. पोलीस फक्त यांनी सांगकाम्याचं काम राहिलेलं आहे पोलिसांचं, याला अटक करा, त्याला पकडा, त्याला सोडा. आणि माझं तर असं मत आहे, मी वयाने लहान आहे, पण जे बोलतात ना फडणवीस चाणक्य आहेत, बिलकुल नाही आहेत. चाणक्य माणूस काय असतो, आहे ते वापरून सत्तेत येतो. फोडाफोडी करणं म्हणजे चाणक्य नाही. ईडी, सीबीआय वगैरे यांचा धाक दाखवून तुम्ही आमच्या लोकांना फोडता, त्यांना घेऊन जाता आणि मग सत्ता स्थापन करता, याला चाणक्य बोलतात का? बिलकुल नाही. म्हणजे बॅट पण माझा, स्टंप पण माझा, बॉल पण माझा, अंपायर पण माझा.
यांचा कॅच पकडला तर नो बॉल आणि दुसऱ्याने सिक्स मारला तर डेड बॉल, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आणि देशामध्ये आहे. आम्ही या सरकारचा, या कायद्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही याची होळी करणार आहोत आणि जनतेने रस्त्यावर यावं. पुन्हा एकदा आपल्याला जनरल डायर बरोबरची लढाई आहे, ही आपल्याला जिंकायची आहे आणि पुन्हा एकदा या लढाईचं नेतृत्व गांधीच करणार.
धुळे साहेबांनी देखील ह्या काँग्रेसच्या आंदोलनाला सपोर्ट केलेला आहे. ते काय बोलतात ते देखील ऐकूया.
हा जनसुरक्षा कायदा आम्ही मानतच नाहीत. हा आहे सरकार सुरक्षा कायदा. सरकारने आंदोलन होऊ नयेत, जे शेतकरी आहेत, समूह आहे, व्यक्ती आहे, संस्था आहे, यांच्या विरोधात हा कायदा आहे, संपूर्ण नागरिकांच्या विरोधातला कायदा आहे. आणि व्यक्ती स्वातंत्र्य, नंतर लोकशाही याची गलचेपी या कायद्याने होत आहे, हे सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. हे केंद्र सरकार आहे, त्यांच्या दावणीला आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बांधलेले आहेत असा माझा आरोप आहे. कारण केंद्र सरकारकडून जे आदेश येतात त्याप्रमाणेच हे नाचतात. केंद्र सरकार जे धोरण आखतं त्याची अंमलबजावणी आपल्या महाराष्ट्रामध्ये करतात. आताच बघा, मराठी बद्दल मराठीला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मुख्यमंत्री फडणवीस बोलले होते, पण त्याच्या दोन दिवसालाच मागून आवाज आला. मी शब्द मुद्दा मारतो, मागून आवाज आला की त्रिसूत्री भाषा हे विधेयक त्यांना आणायचं होतं, परंतु ते आपल्या महाराष्ट्रातील लोकांनी ते हाणून पाडलेलं आहे. अशा प्रकारे हे यांचं दुटप्पी सरकार जे आहे हे केंद्र सरकारच्या इशाऱ्याला नाचतं. त्यांचे जे आर एस एस हे सरकार जे आहे, मी मागे आताच भाषणामध्ये बोललो होतो की त्यांचे जे गोलवलकर गुरुजी होते त्यांचा I and my nationalhood या पुस्तकामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की जभी जभी सत्ता हाथ में लगे तभी अपने विश्वसनीय दो धनी को देश की सब संपत्ती सौंप दे. हे वातावरण तुम्ही दिसतात, अदानी आणि अंबानी यांच्या हातात सगळी संपत्ती सोपवायला लागले. इलेक्ट्रॉनिक मीटर पासून तर आता धारावी म्हणा, आता सगळ्या जमीन त्यांच्या हातात द्यायला लागले. जमिनीचं उदाहरण सांगितलं तर काश्मीरमधला आता जे तीनशे सत्तर कलम जे रद्द केलेला आहे त्याचा मागचा उद्देश असा होता की तिकडची जी धनसमाज खनिज संपत्ती आहे ही ती जमीन ही अदानीला देऊन टाकलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की आपले मुख्यमंत्री आहेत फडणवीसजी, हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत. म्हणजे पालकमंत्री आहेत तिथे आपल्या हिऱ्यांचा मोठा साठा सापडलेला आहे आणि जमिनी मार्गे त्यांनी एक मार्ग काढायला लावला डायरेक्ट गुजरातमध्ये. इनडायरेक्टली ह्या लोकांचा हा डाव असा आहे की हे मुंबई हे गुजरातला सोपायचं आहे, परंतु महाराष्ट्र जनते ही एवढी दक्ष आहे की ते करून देणार नाही आणि हे आंदोलन त्यांचं पुढे करून देणार नाही.
हे अ, आमचे जे संविधान ग्रुप मी बोलतो आहे आणि आमच्या संविधान ग्रुप आम्ही हे होऊन देणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरवलं, आम्हाला जर गोळ्या जरी झाडल्या गेल्या तरी आम्ही हे चूप बसणार, गप गप बसणार नाही, एवढंच आम्ही आव्हान आज करतो आहे.
तर ह्या ठिकाणी सर्व आंदोलन करणारे पदाधिकारी ह्यांचं म्हणणं एकच आहे, राज्यामध्ये हा जो कायदा आणलेला आहे हा कायदा आम्ही मान्य करणार नाही आणि ह्या कायद्याविषयी आम्ही लढत राहू. जोपर्यंत हा कायदा रद्द केला जात नाही तोपर्यंत आम्ही एकजुटीने लढत राहू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.